सकाळी.
नमस्कार मित्रांनो, आमची सकाळ कुठून सुरुवात होती? बायकोपासून सुरुवात होती. बायको इथून वांगे काढायचं प्लॅन करू राहिलं, पण आज वार कोणता आहे ग चिंगे?
अहो मंगळवार आहे आज.
मंगळवार असलं तर वांगे खायला तोडी ती बिचारी, त्या झाडांना तकलीफ देते.
बिचाऱ्या झाडांना तकलीफ देते, तुम्हाला खायला लागत नाही का?
अरे इकडे एवढे एवढे मोठे आळूचे झाड आले, कांद्याची पात आलेली, ये तोड ना ते.
बिचाऱ्या झाडांना तकलीफ देते. कांद्याची पात काय कशाला तोडायची, ते लावलेली आहे आत्ताच. कांदे त्याला येत होते अगोदरच कांद्याची पात खाली त्याची. काय कुठं तुमचं डोकं आणि काय खाते.
अजून सकाळ झालं नाही तुझं सुरू होतं का? हा,
मग आज आहे ना अंडे देऊ का तळून तुम्हाला मंगळवारचे?
अंडे नकोय मला, मी
लावलेले आहे अंडे मी झाडाला.
ते अंडे आहे का ते?
मग ते दिसत नाही का अंडे?
अंड्यावानीच दिसतात ते. आणि ते कसं आहे माहिती आहे का, बहुतेक ते कोंबड्यांनी ठेवले काय ना तिथं.
कोंबड्या नाही, अंड बुजवलं त्याच्यात, वरती वांग्याचं झाड लावलं म्हणून ते अंडे आले त्याला. तुम्हाला दिसत नाही, इकडे या जवळ, इकडे या जवळ दाखवते तुम्हाला.
असं का? मित्रांनो, ही सकाळ सकाळ नाही मला काटे टोचतात बो.
काटा नाही टोचत, या इकडं
हिचं सुरुवात पहा. हा दिसतंय ते आम्हाला, हा सगळ्यांना दिसतंय ते अंड्याचे झाड आलेले.
या बाय. मग काय
एक काम कर ना, तुझ्या पर्समधले जेवढे पैसे आहे ते इकडं आणि इथं लावून टाक, पाहू आपण पैशाचं झाड उगत का. हं?
पैशाचं झाड नाही उगत कधी.
आण ना तुझ्या पर्समधले.
खायला संक्रांतीला नाही यायचं.